नागपूर शहरात अंमली पदार्थ विरोधातील पोलिसांची मोठी कारवाई. पाचपावली पोलिसांच्या गस्ती दरम्यान एक एमडी तस्कर पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. आरोपींकडनं एमडी सारखा घातक ड्रग्ज जप्त करण्यात आला असून या कारवाईचे पुन्हा एकदा नागपूर पोलिसांच्या दक्षतेचा प्रत्यय आला आहे. पाचपावली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार 30 ऑगस्ट रोजी दुपारी 5 वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. पाचपावली पोलीस गस्त घालत असताना एका संशयिताला अटक करण्यात आली. तपासादरम्यान त्याच्याकडून 4.5 ग्रॅम एमडी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. एमडी सारख्या घातक पदार्थाच्या जप्तीसह तस्कराला पोलिसांनी ताब्यात घेतले असून या गुन्ह्यातील आरोपींचा एक साथीदार अद्याप फरार आहेत. फरार साथीदाराचा शोध घेण्याकरिता पोलिसांनी तपासाचे चक्र अधिक वेगाने फिरवले आहेत. या कारवाईमुळे परिसरात चर्चेला उधाण आले असून अंमली पदार्थ तस्करींच्या विरोधात पोलिसांचे गस्ती दरम्यानचे प्रयत्न किती प्रभावी ठरत आहे याचा दाखला पुन्हा एकदा मिळाला आहे. या प्रकरणी अधिक माहिती पाचपावली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी दिली आहे.
4.5 ग्रॅम MDचं केस आहे, सनी माखीजा नावाचा आहे. त्याच्या अगोदर त्याच्यावर 8 गुन्हे आहे, MD खाणे आणि MD विकणे. त्या अनुषंगाने त्याच्यात जो मेन बॅकवर्ड लिंकमध्ये जो यशोधरानगरचा आरोपी आहे, त्या आरोपीला शोध घेणे सुरू आहे. तो सध्या आरोपी फरार आहे. नक्कीच आरोपी वाढू शकतात. हा सध्या तर 10,000चा मोबाईल आणि MD असे 36,000चा माल जप्त केलेली आहे. याच्यात माझगावकर आणि शेंडे, गरवारे, तायडे आणि या डबरे या पथकाने ही कारवाई केलेली आहे आणि याच्यात आरोपी दुसरा जो आहे त्याचा शोध घेणे सुरू आहे.
एमडी सारख्या प्राणघातक ड्रग्सचा फैलाव रोखण्यासाठी पोलीस सतत कारवाई करीत आहेत. पाचपावली पोलिसांची ही कारवाई नक्कीच कौतुकास्पद असून फरार आरोपीला लवकरच पोलीस आपल्या ताब्यात घेतील अशी अपेक्षा आहे.